मी देतो. अहो, खैरे विकासावर बोलू शकत नाही. खैऱ्याचा आणि विकासाचा कोसो दूर संबंध नाही. मुस्लिम समाज विसरला का? हाच खैरे काय बोलत होता, हिरवा साप यांना ठेचून काढा, काय बोलत होता ह्यो खैरे? तो देशात उभा राहू शकतो. म्हणजे मग भुमरे नाही, पैठण नाही म्हणे याच्यात. मग कोणतं म्हणजे पैठण देशात नाही का? म्हणजे अहो, खैरे विकासावर बोलू शकत नाही. खैऱ्याचा आणि विकासाचा कोसो दूर संबंध नाही. खैरे तो काय विजन आहे? खैरे तो काही विजन नाही. आता तुम्ही सांगितलं की त्या पुण्याचा विषय सांगितला, आणखीन कोणता विषय सांगितला तुम्ही? नमाजीचा विषय सांगितला. अहो, मुस्लिम समाज विसरला का? हाच खैरे काय बोलत होता, हिरवा साप यांना ठेचून काढा, काय बोलत होता ह्यो खैरे? आणि समाज, मी म्हणतो एखादा घाव कुऱ्हाडीने घाव घातला तो घाव बुजतो, पण बोललेला घाव कधीही बुजत नाही, हे ध्यानात ठेवा. शस्त्र शब्द हे शस्त्र हे जपून वापरले पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल खैरे, तुम्हाला सांगतो मी असं बोललोच नाही, मी असं म्हणलोच नाही, पण त्याच्या बाईट आहे सगळ्या कोणाच्या. आणि दुसरी एक बाईट आहे त्याची, भुमरे बाहेरचा आहे. त्याला विचारलं तुम्ही पत्रकारांनी की तुमचा मुलगा नक्षत्रवाडीत उभा राहिला, तो बाहेरचा नाही का? तर खैरेनं सांगितलं नाही, त्याचं महानगरपालिकेच्या हद्दीत त्याचं नाव आहे मतदार यादीत. मग पत्रकारांनी विचारलं, मग जिल्हा परिषद, जिल्हा परिषद म्हणजे जिल्ह्यात जिथं नाव असल मतदाराचं तिथं ते उभा राहू शकतो. पत्रकारांनी विचारलं विधानसभा, ते म्हणे महाराष्ट्रात विधानसभेचं जिथं नाव असल तिथं ते उभा राहू शकतो. ते म्हणे लोकसभा, ते म्हणे लोकसभा जिथं नाव असेल ते देशात उभा राहू शकतो. म्हणजे मग भुमरे नाही, पैठण नाही म्हणे याच्यात. मग कोणतं म्हणजे पैठण देशात नाही का? म्हणजे किती बालिश माणूस मी तुम्हाला बाईट देतो, दाखवतो तुम्हाला. म्हणजे खैरे किती म्हणजे बालिशपणा आहे त्याचा. त्या खैरे आहे का तो, त्याला काय येतं का? म्हणजे लोकसभेचा पैठणचा विषय आला तो म्हणतो पैठण नाही.